एकदा आमदार निवासामधून एका आमदारांची चप्पल चोरीला गेली होती. एका आमदाराची चप्पल चोरीला जातेच कशी यावरनं बरीच चर्चा झालेली. झालं माध्यमांनी सुरक्षा यंत्रणेवरती ताशेरे ओढले. काही महिन्यांनी त्या हरवलेल्या चपलेचं रहस्य उघडकीस आलं. एका दिव्यांग भगिनीने त्या आमदारावरील श्रद्धेपोटी त्या आमदाराची चप्पल उचलून आपल्या देवघरात नेऊन ठेवली होती. ज्या आमदाराची चप्पल थेट आमदार निवासातनं चोरीला जात असेल आणि तीही थेट देवघरात, यावरनं तो माणूस लोकांचा आणि लोकांच्या काळजात जागा निर्माण करणारा असेल हे यावरनं मान्यच करावं लागतं. हा आमदार दुसरा तिसरा कोणी नसून त्यांचं नाव ओम प्रकाश बाबूराव कडू म्हणजेच bacchu kadu. पण bacchu kadu आता माजी आमदार झालेत. तिसरी आघाडी खोलणारे bacchu kadu आता स्वतःच पराभूत झालेत. याआधी देखील त्यांनी विधानसभा हारली होती, पण यावेळेस तर त्यांचं पराभूत होणं त्यांच्या अस्तित्वावरती प्रश्नचिन्ह निर्माण करणारं ठरतंय. आज बोलूयात bacchu kadu यांच्याबद्दल. नमस्कार, मी मोहिनी जाधव आणि तुम्ही पाहत आहात लगावबत्ती. तर हे bacchu kadu राजकारणात नेमके आले कसे? नव्वद एक्क्याण्णवचं साल होतं, अमरावतीची घटना आहे. कबड्डी खेळताना एका मित्राला रक्ताच्या उलट्या झाल्या होत्या. हृदयविकार आहे आणि त्याचा जीव वाचवायचा असेल तर त्याला मुंबईला न्यावं लागेल असं कळलं, पण हातात पैसे नव्हते. मग या पोरांनी वर्गणी जमा केली, त्याचे काही पैसे, कबड्डी जिंकून बक्षीस मिळालेले काही पैसे, आईने कापूस विकून हातात घातलेले काही पैसे, असे सगळे पैसा गोळा करून त्याला मुंबईच्या केम हॉस्पिटलमध्ये नेलं. मित्राला रक्त चढवण्याची वेळ आली. बच्चूचं वजन कमी पडत होतं. पॅन्टच्या खिशात काही दगडगोटे भरून बच्चू वजन काट्यावरती उभा राहिले. मित्राला रक्त देऊन त्यांचा जीव वाचवला. मित्रासाठी रक्तदान केलं आणि बच्चू गावाचा हिरो झाला. या घटनेनंतर जवळपासच्या भागात कोणत्या रुग्णाला रक्ताची गरज लागली की ती लोक bacchu kadu यांच्याशी संपर्क साधायला येऊ लागले. रक्त कमी पडलं तेव्हा मदतीला bacchu kadu असं समीकरणच तयार झालं. गोरगरीब रुग्णांच्या उपचाराच्या खर्चाची जबाबदारी उचलणं अशी रुग्णसेवा सुरू झाली. आजच्या काळात महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात कोणाही गरजू गरीब रुग्णाच्या हक्काचा माणूस म्हणजे bacchu kadu. समाजकारण करता करता अगदी सामान्य शेतकरी कुटुंबात जन्मलेले bacchu kadu राजकारणात उतरले. त्यामागे प्रेरणा होते बाळासाहेब ठाकरे. bacchu kadu यांच्यावरती बाळासाहेब ठाकरेंच्या भाषणांचा प्रचंड प्रभाव होता. याच प्रभावामुळे bacchu kadu यांनी शिवसेनेमध्ये प्रवेश केला. एकोणीसशे सत्त्याण्णव मध्ये ते चांदूर बाजार पंचायत समितीवरती सदस्य म्हणून निवडून गेले आणि वयाच्या पंचवीसाव्या वर्षीच ते चांदूर बाजार पंचायत समितीचे सभापती झाले होते. सभापती असताना bacchu kadu यांनी निकृष्ट दर्जाच्या शौचालयावरनं आंदोलनं केली. पंचायत समितीमध्ये झालेला शौचालय घोटाळा उघडकीस आणला होता. या प्रकरणामुळे bacchu kadu राज्यभरामध्ये प्रसिद्ध झाले, पण त्याच दरम्यान त्यांचे शिवसेनेतल्या स्थानिक नेत्यांसोबत खटके उडायला सुरुवात झाली.
अशातच अपंगांच्या विकासासाठी स्थानिक स्वराज्य संस्थानामध्ये तीन टक्के निधी राखीव ठेवला जातो. त्या निधी अंतर्गत बच्चू कडू यांनी अपंगांना सायकल वाटण्याची योजना बनवली होती. पण या योजनेला लागणाऱ्या निधीवरनं बच्चू कडू यांना शिवसेना नेत्यांशी वाद झाला. यातनं त्यांनी शिवसेनेला जय महाराष्ट्र केला आणि ते सेनेतनं बाहेर पडले. अशात एकोणीसशे नव्याण्णवची विधानसभा निवडणूक लागली. बच्चू कडू यांनी निवडणूक लढवावी म्हणून मित्रांनी हट्ट केला. त्या हट्टापायी बच्चू कडू यांनी विधानसभा निवडणूक अपक्ष म्हणून लढवली, पण त्यात त्यांचा थोड्या फरकानं पराभव झाला. आता डिपॉझिट भरायला सुद्धा पैसे नव्हते, तेव्हा गावकऱ्यांनी वर्गणी गोळा करून बच्चू कडू यांचं डिपॉझिट भरलं होतं. या पराभवाने बच्चू कडूंचं आंदोलन थांबलं नाही. वेगवेगळी आंदोलनं करून प्रश्नांकडे लक्ष वेधून घेणं त्यांनी सुरूच ठेवलं. पुन्हा दोन हजार चार सालची लोकसभेची निवडणूकही त्यांनी लढवली, पण याही वेळेस त्यांचा पराभव झालेला. त्यानंतरच्या विधानसभा निवडणुकीत ते पुन्हा उतरले. यावेळी मात्र त्यांनी बाजी मारली. आमदार म्हणून बच्चू कडू निवडून आले आणि प्रहार जनशक्ती पक्षाची त्यांनी स्थापना केली. राजकारणाचा भाग सोडला तर या नेत्याचं वैशिष्ट्य म्हणजे या माणसाने आंदोलनाची दिशाच बदलवली. बच्चू कडू यांनी आजवर केलेले आगळे वेगळे आंदोलनं पाहिलेत तर हे लक्षात येईल. आर आर पाटील महाराष्ट्राचे गृहमंत्री होती तेव्हा चांदूर बाजार इथल्या शेतकऱ्यांच्या प्रश्नांवर बच्चू कडू यांनी स्वतःला गळ्यापर्यंत जमिनीत गाडून घेत अर्ध दफन आंदोलन सुरू केलं होतं. आर आर आबांनी काही पत्रकारांना काहीही करा पण त्या नेत्याला आंदोलन मागे घ्यायला सांगा असं सांगितलं. तेव्हा कुठं त्या पत्रकारांच्या विनंतीवरनं या बच्चू कडू यांनी आंदोलन मागे घेतलं होतं. आपल्या आंदोलनामधनं सामान्य जनतेला त्रास देण्यापेक्षा स्वतःलाच उलट टांगणं असं आत्मक्लेशाचं आंदोलन देखील त्यांनी केलं. स्वतःला झाडाला उलट टांगून घेऊन आंदोलन करण्याचा प्रकार हा सुद्धा बच्चू कडू यांनी सुरू केला होता. हेच नाही तर बच्चू कडू यांनी एकदा काँग्रेसच्या तत्कालीन अध्यक्षा सोनिया गांधी यांचा मतदारसंघ असलेल्या अमेठीमध्ये बाईक रॅली काढली होती. शेतकरी प्रश्नांवर केलेल्या आंदोलनात गनिमी कावा करत ते थेट गुजरातमध्ये पोहोचले होते. अपंगांच्या प्रश्नांसाठी त्यांनी दिल्ली इथं मोठं आंदोलन देखील केलं होतं. तर एकदा महाराष्ट्राचे गृहमंत्री आर आर आबा पाटील यांच्या तासगावच्या घरासमोर असलेल्या विहिरीत बसून केलेलं आंदोलन असेल, मुंबईमध्ये अपंग बांधवांसोबत लोकल ट्रेन अडवून केलेलं आंदोलन असेल, सरकारी कार्यालयाच्या इमारतीवरती चढून केलेलं शोले स्टाईल आंदोलन असेल, आदिवासी समाजातील लोकांसाठी राबवण्यात येणाऱ्या खावटी योजनेत भ्रष्टाचार उघडकीस आणण्यासाठीचं खावटी आंदोलन असेल, अधिकाऱ्यांच्या कॅबिनमध्ये साप सोडून केलेलं आंदोलन असेल, शेतकऱ्यांच्या प्रश्नांसाठी महाराष्ट्राचे मुख्यमंत्री ते पंतप्रधान यांच्या घरापर्यंत काढलेली आसूड यात्रा असेल, लोकांचे कामे पेंडिंग असताना ऑफिस बाहेर फिरणाऱ्या अधिकाऱ्यांच्या रिकाम्या खुर्चीचा लिलाव केला, एकदा तर शिकवणी घेणाऱ्या शिक्षकांचं कान पकडून चाव म्याव आंदोलन देखील बच्चू कडू यांनी केलं. अशा आगळ्या वेगळ्या आंदोलनांमुळे बच्चू कडू यांचं वेगळेपण नक्कीच समोर आलं.
याचबरोबर त्यांनी दीन दलित, पीडित, अपंग, निराधारांच्या प्रश्नांनाही हात घालायला लागले. इतकंच नाही तर सातत्याने त्यांची विचारपूस करणं, त्यांचे प्रश्न सोडवले जाणं, आज अनेक अपंग व्यक्ती थेट बच्चू कडू यांच्याशी जोडलेले आहेत. अपंगांच्या प्रश्नांसाठी आंदोलन करणारे एकमेव नेते म्हणून राज्यभरात त्यांची ओळख आहे. तर अलीकडेच आमदारांना झालेल्या पगारवाढीच्या प्रस्तावाला विधानसभेत विरोध करणारे एकमेव आमदार म्हणूनही बच्चू कडू ओळखले जातात. चौकटी बाहेर जाऊन आंदोलन करत आपल्यातलं कार्यकर्तेपण जिवंत ठेवणं आणि अपंगांची सेवा करणं यामुळे बच्चू कडू यांच्या कारकिर्दीमध्ये सहानुभूतीचं राजकारण आणि लोकप्रियता केंद्रस्थानी राहिली. बच्चू कडू यांच्या आक्रमक शैलीमुळे त्यांच्याबद्दलची क्रेज तर वाढत गेली, तसंच ते वादातही सापडत गेले. मुंबईत मंत्रालयातील एका प्रशासकीय अधिकाऱ्याला दोन हजार सोळा मध्ये मारहाण केली आणि शिवीगाळ केल्याप्रकरणी बच्चू कडू वादात सापडले होते. दोन हजार सोळा मध्ये त्यांनी सामान्य प्रशासन विभागातील उपसचिव गावित यांना मारहाण केली होती. तर दोन हजार एकवीस मध्ये अकोला जिल्हा रुग्णालयातील मेसमधील अव्यवस्था पाहून संताप आल्याने बच्चू कडूंनी तिथल्या स्वयंपाकाच्या कानशिलात लगावली होती. इतकंच नाही तर वाहतूक पोलिसाला मारहाण केल्याप्रकरणी अचलपूर कोर्टाने त्यांना दोन हजार अठरा मध्ये एका वर्षाची शिक्षा देखील सुनावली होती. दोन हजार सतरा मध्ये नाशिक इथे आयुक्तांच्या अंगावर त्यांनी हात उगारला होता. अशा वागणुकीमुळे ते वादग्रस्त ठरत आलेले आहेत. सरकारी अधिकाऱ्यांकडनं सामान्य व्यक्तीचं काम वेळेवर पूर्ण केलं जात नाही त्याचा विरोध म्हणून बच्चू कडू यांच्याकडनं साप सोडण्यासारखी आंदोलनं देखील त्यांच्यावरती टीका झाली होती. पण असं असतानाही त्यांच्या लोकप्रियतेमुळे त्यांच्या प्रहार संघटनेला हजारो कार्यकर्ते जोडले जाऊ लागले होते. एका मागोमाग एका निवडणुका येत गेल्या आणि बच्चू कडू जिंकत गेले होते. दोन हजार चार, दोन हजार नऊ, दोन हजार चौदा आणि दोन हजार एकोणीस असे सलग चार वेळा अचलपूर विधानसभा मतदारसंघातनं आमदार म्हणून ते निवडून येत राहिले. ठाकरे सरकारमध्ये राज्यमंत्री पद मिळालं होतं. जलसंपदा आणि लाभक्षेत्र विकास, शालेय शिक्षण, महिला व बाल विकास अशा वेगवेगळ्या खात्यांचं राज्यमंत्री पद बच्चू कडूंना मिळालं होतं. अगदी काल कालपर्यंत त्यांच्या प्रहार जनशक्ती पक्षाचे दोन आमदार होते, एक स्वतः बच्चू कडू तर दुसरे मेळघाटचे आमदार राजकुमार पटेल. प्रहार जनशक्तीच्या प्रत्येक जिल्ह्यात संघटना, विदर्भातील काही जिल्हा परिषद, पंचायत समित्यांमध्ये पक्षाचे सदस्य, विदर्भ आणि मराठवाड्यात प्रहारच्या कार्यकर्त्यांची मोठी संख्या, वर्धा, बुलढाणा या जिल्ह्यांमध्ये स्थानिक निवडणुका लढवून मिळवलेलं यश या जोरावर बच्चू कडूंनी दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकीत दिनेश बुब हे उमेदवारही उतरवलेले, पण त्यांचा त्यात पराभव झालेला. हळूहळू बच्चू कडूंचे वाईट दिवस सुरू झाले. पक्षविस्ताराच्या अपेक्षेमुळे त्यांनी दोन्ही वेळेस सत्तेचा मार्ग निवडला, आधी मविआ आणि नंतर महायुती. महाविकास आघाडी सरकारमध्ये मंत्रिपद असतानाही बच्चू कडू यांनी शिंदेंना त्यांच्या बंडात पाठिंबा दिला. नंतर ते एकनाथ शिंदे सरकारमध्ये सामील झाले. शिंदेच्या सोबत जाण्याचा त्यांचा निर्णय त्यांच्या समर्थकांना दुखावणारा ठरला. त्यांच्यावर गद्दार असा टॅग लागला, खोक्यांचे आरोप झाले. इतकं सगळं होऊनही त्यांनी उघड उघड कॅबिनेट मंत्रिपदाची अपेक्षा कितीतरी वेळा बोलून दाखवली होती. त्यासाठी त्यांनी दबावही निर्माण करणारी विधानं केली होती. पण दिव्यांग मंत्रालय असावं या त्यांच्या मागणीवरती महायुती सरकारने दिव्यांग कल्याण विभाग मंत्रालय देत या विभागाची जबाबदारी देत कडू यांना मंत्रिपदाचा दर्जा देऊन त्यांची बोळवण केली होती. पण सत्तेत असूनही त्यांना मंत्रीपद काय मिळालं नाही. शेवटी त्यांनी छातीवर तलवार ठेवली तरी मंत्री होणार नाही असं म्हणत मंत्रिपदाची अपेक्षा सोडली. आधी लोकसभा निवडणुकीत त्यांच्या उमेदवाराचा पराभव पचवला जातच नव्हता, तोच विधानसभेच्या तोंडावर bacchu kadu यांच्या प्रहारचे राजकुमार पटेल यांनी प्रहारला सोडचिठ्ठी दिली. आपला एकमेव आमदारही काढून घेतला. भाजप सेनेची ही खेळी आहे असं म्हणत बच्चू कडूंनी आग पाखड केली होती. मधल्या काळात बच्चू कडू महायुतीतनं बाहेर पडले होते. विधानसभेच्या तोंडावरती कोल्हापूरचे संभाजी राजे, शेतकरी संघटनेचे राजू शेट्टी आणि प्रहारचे बच्चू कडू या सगळ्यांनी मिळून तिसरी आघाडी काढली. उमेदवारही जाहीर केले, मात्र त्यांचा एकही उमेदवार या निवडणुकीमध्ये निवडून आला नाही. शिवाय खुद्द bacchu kadu देखील या विधानसभेमध्ये पराभूत झाले. आता bacchu kadu काय करणार? सत्ता की सत्तेच्या बाहेर, झेंडा की सेवा याचा निर्णय bacchu kadu घेणार आहेत. त्याआधीच bacchu kadu यांच्या नावाला विरोध केला जातोय की भाजपच्या वरिष्ठ नेत्यांनी bacchu kadu यांना महायुतीत घेऊ नये अशी भूमिका मांडली आहे. पण महाविकास आघाडी असेल वा महायुती असेल, दोन्हींच्या विरोधात भूमिका घेतलेले bacchu kadu आपल्याच राजकीय खेळीत फसलेत का? तुम्हाला काय वाटतं? बच्चू कडूंवरती ही वेळ का आली? तुमच्या प्रतिक्रिया नक्की कळवा आणि आमच्या Youtube चॅनलला सबस्क्राईब करा. Facebook आणि Twitterवर आम्हाला नक्की फॉलो करा.